नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहत आहे तर Digital Ahilyanagar. आज अवघ्या महाराष्ट्राचं लाडकं असं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, याच छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. शिवनेरी गडावर शिवबाचा आज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अशा या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे स्वाभिमान आणि अभिमान आहे, त्यांना मानाचा मुजरा. अहिल्यानगर शहरात मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येतोय आणि आता काही वेळातच मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य अशी छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात येणार आहे.